शिक्षण क्षेत्रातील ताज्या घडामोडी पहा फक्त K B news T V Maharashtra या चॅनलवर.
राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषदेने सत्तावीस ऑगस्टपर्यंत असलेली मुदत सात सप्टेंबरपर्यंत वाढवले. राहूल रेखावार, संचालक, राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद. राष्ट्रीय शैक्षणिक धोरणनुसार तिसरी ते दहावी शालेय शिक्षण अभ्यासक्रमाच्या मसुद्यावर अभिप्राय नोंदवण्यासाठी सात सप्टेंबरपर्यंत मुदतवाढ दिली आहे. यापूर्वी सत्तावीस ऑगस्टपर्यंत मुदत होती. राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषदेने मुदत वाढवल्याचे सांगितले आहे. अभिप्राय नोंदवण्यासाठी परिषदेच्या अधिकृत संकेतस्थळास भेट द्यावी लागणार आहे. त्यासाठी सात सप्टेंबर ही अंतिम मुदत असणार आहे. सर्व शिक्षणतज्ज्ञ, शिक्षक, अभ्यासक, पालक, अधिकारी, संघटना व समस्त समाज घटकांनी सदर अभ्यासक्रमाच्या प्रस्तावित मसुद्यावर आपले अभिप्राय दिलेल्या मुदतीत नोंदवावेत, असे आवाहन राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषदेचे संचालक राहूल रेखावार यांनी केले आहे. अभिप्राय पोस्टाने पाठवायचे असल्यास त्यावर शालेय शिक्षण अभ्यासक्रम प्रस्तावित मसुदा दोन हजार पंचवीसबाबत अभिप्राय अभ्यासक्रम विकसन विभागासाठी असे ठळक अक्षरात लिहून राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद, सातशे आठ, सदाशिव पेठ, कुमठेकर मार्ग, पुणे, महाराष्ट्र चार एक एक शून्य तीन शून्य यांच्या पत्त्यावर पाठवावेत, असे आवाहन राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषदेचे संचालक राहूल रेखावार यांच्याकडून करण्यात आले आहे.
शिक्षण क्षेत्रातील ताज्या घडामोडी पहा फक्त K B news T V Maharashtra या चॅनलवर.